कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज महाराज की जय. नाथ महाराज की जय. भगवान की चिंतन श्री गुरुदेव दत्त
ब्रह्म
बाबां की जय. बाबां की जय.
ब्रह्म
बाबां की जय.
श्री गुरु दाविनी या वाटा, येऊन विवेक तीर्थ तटा, दोन्ही बुद्धीचे मळवटा. तिथे प्रस्तुत प्रसंगी या गावामध्ये जे आज दोघ जणांनी आपली सेवेचा पूर्ण विराम केलेला आहे, तर ही तिसरी सेवा माझ्याकडे आलेली. मुळात सेवा करताना सद्गुरूंनी जे तत्व तुम्हाला मला दिले, सद्गुरूंनी जे तुम्हाला मला वाट दाखवली, त्या वाटेने आपण चालतोय का? जर आपल्याला चालण्यासाठी जर आपण ह्या गोष्टीचे बघत असो, मुळात तर आपण जन्म घेतलाय का जन्माला आलो? पहिला प्रश्न येते, आपला जन्म झालाय का की आपण जन्म घेतलाय? काय घेतलं? जन्म घेतलाय. पण जन्म घेतलाय खरं, पण जन्म घेऊन काय केलं? का जन्म घेतल्याच्या नंतर मला सद्गुरूला शरण जावं लागेल. मग सद्गुरूला शरण गेल्यानंतर मला ते वाट मिळेल. वाट अशी मिळत नाही. पण वाट मिळाली, सद्गुरूंनी वाट दिली, पण मी वाटेने चाललोय का? का वाट लावून घेतली माझी मी? वाट लावून घेतली का वाटेने चाललोय? मग मला वाट सद्गुरूंनी कुठली दिली? कारण आज प्रत्येक जण प्रत्येक वाटेने चालतोय, प्रत्येक जण प्रत्येक स्थिरावरती चालतोय, पण मला त्या गोष्टीचा अनुभव का येत नाही? मग मी आतापर्यंत परमार्थ केला तो का मला प्राप्त होत नाही? माझ्यामध्ये अशी कुठली गोष्ट कमी की तो परमार्थ माझ्यामध्ये प्राप्तीला आलेला नाही? जर माझ्यामध्ये तो परमार्थ प्राप्तीला आला नाही तर मी कुठेतरी चुकीच्या रस्त्याने चालतोय, कुठेतरी मला चुकीच्या रस्त्याने वळण पडतंय, त्यामुळे मी त्या रस्त्याला जात नाही. मग सद्गुरूंनी मला जी वाट दाखवली, सद्गुरू ज्या वाटेने येतात ती वाट कुठे सांगितली? माऊलींनी सरळ हरिपाठात सांगितले, देवाची यद्वारी उभा क्षणभरी, देवाचे दार सांगितले. आम्ही उभं कुठे राहतो?
देवाच्या दारात का देवळाच्या दारात? मग जर आम्ही देवळाच्या दारात उभं राहिलो तर सद्गुरूने आम्हाला वाट कुठली दाखवली? तर देवाच्या दारात सांगितली. आणि आम्ही उभा कुठं राहतो? देवळाच्या दारात. मग देवळाच्या दारात जर उभा राहिलो तर मला प्राप्ती होईल का? किती जन्म गेले असेल की अनेक प्राप्ती होईल त्यांनी? अनेक जन्म गेले तरी मला सद्गुरूची प्राप्ती होत नाही. का होत नाही? तर मी मूळ त्या स्वरूपापर्यंत पोहोचत नाही. मला सद्गुरूंनी रस्ता जो सांगितला, कुठला सांगितला आहे? वासुदेव करतो फेरा, वाड्या आत वाड्या बाहेर, वाड्या आत वाड्या बाहेर. सद्गुरू काय करतात? प्रत्येक श्वासाला एक एक क्षण वाड्यात येतात, वाड्याच्या बाहेर जातात, वाड्यात येतात, वाड्याच्या बाहेर जातात. आता वाडा म्हटलं, चिरबंदी वाडा, देहरूपी वाडा. देहरूपी वाड्यामध्ये प्रत्येक एक एक श्वास बेंबी नाभी स्थानीपर्यंत जातो, तिथून तो बाहेर येतो. म्हणजे ती वाट सांगितली. आम्ही कुठल्या वाटेने चाललो? असे किती वाटा गेल्यानंतर आमच्यामध्ये प्राप्ती होईल? नाही होऊ शकत. कारण आम्हाला सद्गुरूंची प्राप्ती करून द्यायचं सांगितले, सद्गुरूंची प्राप्ती दिली आम्हाला, आम्ही त्या मूळ स्वरूप प्राप्ती जात नाही. त्यामुळे आम्हाला कुठेतरी फसवणूक झाल्याशिवाय राहत नाही. कारण फसवणूक आम्ही पण आम्हाला अनुभव येत नाही. कसे अनुभव येतील? कारण आम्ही त्या मार्गाने चालतच नाही, तर आम्हाला अनुभव कसे येतील? आणि अनुभव घेण्यासाठी आम्हाला त्या रस्त्याने जर सांगितले, माऊलीने काय सांगितले, देवाची येद्वारी उभा क्षणभरी. मग असे किती जन्म गेले की त्यांना प्राप्ती का नाही झाली? आज पंढरपुरात जर गेलो आपण तर देवाच्या दारामध्ये आयुष्य गेले की किती पुजारी तिथे देवाचे स्नान करणं, पूजा पाठ करणं, मग त्यांना का नाही मोक्ष मिळाला? काय काय गडबड असेल? कारण ती कुठे उभा आहे? देवाच्या दारात. सद्गुरूने आम्हाला कुठे सांगितलंय? देवाच्या दारात. मग ती देवळाच्या दारात उभा आहे आणि आम्हाला सांगितलंय देवळाच्या दारात. जर मग आम्ही देवळाच्या दारात गेलो नाही तर आम्हाला प्राप्ती होईलच कशी? मग देवळाच्या दारात जाण्यासाठी देवाची येद्वारी उभा क्षणभरी सांगितलं. क्षण किती सांगितलं? क्षण म्हणजे जशी डोळ्याची पापणी पडती तेवढाच वेळ सांगितलाय, तेवढाच वेळ तुम्ही देवाच्या दारात उभा सांगितलं. मग तेवढ्या क्षणात जर मला प्राप्ती होते तर मग मी काय केलं? याच्यासाठी केला होता मी आता शेवटचा तिथं गोड बाबा. मग जर मी याच्यासाठी असाच केलाय, मग मला माझ्या प्राप्ती मला प्राप्ती का होत नाही? कारण आम्ही काय केलंय, आम्ही साधू बोध ओळखून घेतला नाही. साधू बोध झाला, साधू बोध दिलाय साधूनी, मग बोध झाला नाही का? झालाय?
नाही.
नाही झाला. साधूचा बोध का नाही झाला? कारण आम्ही त्या मार्गावर आलोच नाही, म्हणून आम्हाला साधूचा बोध नाही झाला. साधूचा बोध जर झाला नाही तर काय? आता हरिपाठ किती जणांचा झालाय? हरिपाठ कोण कोण करतो? कुणा कोणाचा हरिपाठ झाला आता पाहिजे? कुणाचा झालाय? तुमचा हरिपाठ पाठ आहे? हरिपाठ आहे?
हरिपाठ आहे का? हरिपाठ आहे नक्की?
हा. हो.
कसा काय शक्य आहे हरिपाठ व्हायला?
हा?
हरिपाठ कसा होईल? जर हरिपाठ झाला तर मी राहील कशाला? मी हरिपाठ वाचतोय, हरिपाठ वाचतोय मी, मी पाठ नाही केला. हरिपाठ मला काय करायचे? पाठांतर करायचे. पाठांतर करायचे म्हणजे काय? एकही श्वास मी त्याच्यापासून लांब नाही गेलो पाहिजे, त्याला पाठांतर म्हणतात. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? शिंक खोकला जांभळी, अवघाची वेळ वाया गेला आणि आमचा तेवढा साधला. काय फरक झाला आमच्यात? किती जन्म गेले असे तरी आम्हाला प्राप्ती होईल? नाही होऊ शकत. कारण आम्ही काय केलंय? साधूचा बोध ओळखून नाही, साधूचा बोध ठसावला नाही आमच्यात, साधूचा बोध आम्ही जाणून नाही घेतला. आता साधारण तुम्ही हरिपाठ वाचताय, हरिपाठ वाचल्यानंतर हरिपाठामध्ये हरी हा शब्द किती वेळेस आहे? हा बोला, हरिपाठात हरी हा शब्द किती वेळेस? एकशे एकशे आठ वेळा, बरोबर.
आठ.
तुमच्या गळ्यात मणी किती? तुळशीची पान हा एकशे आठ.
एक.
मग ते एकशे आठ मण्याला धरून कोणी ठेवलंय? त्याला रिमोट एकशे आठ मण्याचा रिमोट कोणाच्या हातात आहे? गुरुमण्याच्या हातात, बरोबर. गुरुमण्याच्या हातात जर एकशे आठ मण्याचा रिमोट आहे, मग माझा रिमोट कोणापाशी असेल? मग मी गुरुला पशी जातो का? गुरु तुम्हाला अनेक भेटतील, गुरु अनेक भेटतील, सद्गुरू कमी भेटतील. गुरु काय शाळेत गेले की गुरु भेटतो, घरात जन्म झाला की आई गुरु होती, सद्गुरू भेटत नाही. कारण सद्गुरू भेटणं खूप भाग्याचं काम आहे. सद्गुरू असेच भेटत नाही. सद्गुरूला पहिले जाणलं पाहिजे. देव ओळखण्यासाठी की अनुभवण्यासाठी?
ओळखण्यासाठी.
देव कसं काय ओळखत? कारण हे सर देव दिसते, हे अनुभवण्यासाठी. देव अनुभवाचा आहे. देव दिसत नाही, देव आहे पण दिसत नाही. देव कुठं आहे? देव आहे, देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटाला नाना परी पूर्ण उरला चालायची.
शोधून.
मग मी देव शोधतो कुठं? देव जर माझ्यापाशी आहे तर मी शोधतो कुठं? कुठं? मंदिरात. मग मंदिरात देव भेटेल का मला? आता समजा मंदिरात, माझ्या गावामध्ये मारुतीच्या मंदिरामध्ये मारुती बसवलाय. कोणी बसवला? गावकऱ्यांनी, बरोबर. मग ज्यांनी मारुती बसवला तो श्रेष्ठ ठरला का मारुती बसल्याला श्रेष्ठ ठरला?
बसवणे.
मग मी पाया कोणाच्या पडतोय? मारुतीच्या. आणि बसवला त्याला कोणी?
बरोबर आहे. मग देव कुणाचं आहे? त्या मारुती मूर्तीत आहे का माणसात आहे? माणसात आहे. मग मी माणसाचा देव जाणलाय का? मग जाणलं तर माऊली त्याला सांगते, जाणते ना गुरुबजीचे, त्याला ग्रंथ खाली पाहिजे. जाणलं ना तुम्ही, मग देवाला पहिले जाणा. आणि देव दुसरा कुठंच नाही, कारण देवच सद्गुरू आहे. काय सांगितलं? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भवाना आपणाची देवा.
होय गुरु.
आणि आम्ही कुठे जातो? भीमाशंकर. जय आहे शंकराच्या दर्शनाला. शंकर कुठे? शंकर माझ्या जवळ आहे. नव्हे नव्हे तर शंकरच माझ्या पाठी पुढे, कारण पाठी पुढे मला कायम सांभाळणारा तोच आहे. आणि एकही सोस माझ्या शंकरापासून लांब नाही. त्या दिवशी रिमोट बंद केला की संपलं ना माझा. पण मी काय करतो, भीमाशंकरला का जातो? माझा भाव आहे. भाव वळे आकळे एरवी ना कळे कर्तव्यावळे तैसा आहे. मग जर भावच नाही, बरोबर,
नाही आहे.
गेली गेली.
मग भावच नाही तर देव कळेल कसं?
लाईट गेली लाईट.
नाही, आमचं आहे ना.
आले ते.
Welcome to the world of Proton.
Hello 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 hello. तर भाव आता याच्यात कोणा कोणाला भाव आहे?
मला दोन भाव आहे.
तुम्हाला दोन भाव आहे, बरोबर? अजून कोणा कोणाला भाव आहे? कारण जर भावच नाही तर देव कळेल कसा काय? भाऊ बळे आकळे एरवी न कळे कर्तव्यावळे तैसा भर. तो भाव कोण? जो माझ्यामध्ये त्याच्याविषयी जे प्रेम उत्पन्न झालं तो खरा भाव. असे किती पाटे भाऊ झाले तरी काय फरक पडला? कौरव एकशे दहा होते, किती राहिले? असे काय करायचे भाऊ? मग देव एकच पाहिजे का अनेक पाहिजे? सद्गुरू एकच पाहिजे का अनेक पाहिजे? आणि आता तर परिस्थिती असलेली आम्ही सद्गुरूला जाऊन बघतोय, कसं जमान असं? कारण सद्गुरूला जोपर्यंत जाणत नाही, सद्गुरूला जोपर्यंत आपलंसं करत नाही तोपर्यंत परमार्थ कधी सत्य होत नाही. तुम्ही कितीही उड्या मारा. माऊलीने ओवी काय सांगितली? कारण गुरु दाविनी या वाटा, गुरुने तुम्हाला पहिलं काय केलं, तुमच्या बोटाला धरून ती वाट दावलेली. मग गुरु जर मला ती वाट दाखवती तर माझं चालण्याचं काम कोणाचं आहे? आई माझा जन्म झाल्यानंतर मला शाळेपर्यंत कोणी सोडलं? आईने माझ्या बोटाला धरून मला शाळेपर्यंत सोडलं. तिथून नंतर मला शिक्षकांनी शिक्षण दिलं. आज मला माझी प्राप्ती, मला ह्या व्यासपीठावर बसवण्याचं मूळ कारण कोण आहे? माझे सद्गुरू आहे. माझी काय पात्रता आहे ह्या ठिकाणी बसायची? आज जी पोपट बोलतो ती सद्गुरूचं घर आहे. माझं काय त्याच्यात काहीच नाही. पण जे जे काय कोणाचं होतं, माझा. कारण निमित्ताचा धनी मात्र प्राणी होते तू. मग देव जर मला माझा करायचा आहे तर मला कशाशी एकरूप राहावं लागेल? गुरुनी दिलेल्या वाट्याशी. गुरुशी मला ती वाट सोडायची नाही. वाट म्हणजे काय की एक क्षणही मी त्या गुरुपासून लांब जाता कामा नये. जसं मी सांगितले हरिपाठामध्ये तुमच्या हरी हा शब्द एकशे आठ वेळा आलाय, तसंच आळंदीमध्ये माऊलीची समाधी किती? माऊलीची समाधी किती? एकशे आठवी. मग माझ्या माळीला म्हणे किती? एकशे आठवी. म्हणजे ह्या त्या ठिकाणी माऊलीने पहिली एकशे सात समाध्या घेतल्या. जर समाधी नसते तिथे तर काय सांगितलं होतं मग देवाने? जुनाट तुझे स्थळ नंदीगानी, एकशे आठ वेळ समाधी निश्चळ, जुनाट तुझे स्थळ नंदीगानी. एकशे सात समाध्या घेऊन सुद्धा आता तुम्हाला एकशे सात समाध्या कोणाकोणाच्या झाल्या? एकशे सात समाध्या झाल्यात का? आपल्या सुद्धा एकशे सात समाध्या झाल्यात. फरक एवढाच आहे की आपल्याला अनुभव, त्या समाधीचा आपल्याला अनुभव आपल्या पण झाले. कारण जशी त्यांनी साधना सांगितली त्या साधनेच्या मार्गावर आपण चाललो, काहीच फरक नाही. तुकोबा महाराजांना आपल्याला काहीच फरक नाही. कारण देव ते संत, संत ते देव, निमित्त त्या प्रतिमा. तुम्ही देव आहात, कुठल्या देवाची पूजा करायची? नाथ बाबाच्या घरी छत्तीस वर्ष काम केलं कुणी? श्रीखंडेने. श्रीखंडे होतं कोण? देव. मग पूजा कुणी कुणाची केली? देवाने कुणाची पूजा केली? संतांची. आणि संत पूजा कुणाची करते?
देवा.
देवाची. मग सद्गुरू आमच्यापर्यंत काय येते? कारण आमची पूजा करते. आज ती गाय धावत काय येते? तर माझी लेकरं तिथे, म्हणून ती गाय धावत येते इथपर्यंत. का? तर माझी लेकरं तिथे. मग लेकराचं काम काय? वासरावानी प्यावं का पोचुड्यावानी चिटकावं? वासरावानी प्यावं ना. पण आम्ही पितोत का? काय प्यावं? जे सद्गुरूने जे अमृत मला पाजलंय, जे सद्गुरूने अमृत मला दिलंय, त्या अमृताचं माझं रात्रंदिवस जर सेवन झालं तर द्वैताचे बंधन न बांधले, हे द्वैत उत्पन्न होत नाही. द्वैत जर उत्पन्न व्हायला लागलं तर समजून जा की मी साधनेवर नाही. कारण साधना एकमेव अशी, जर तुम्ही साधनेच्या रस्त्याने चाललात तर तुमच्या मनामध्ये कुठलाच कल्पना सुद्धा शिल्लक राहत नाही. कारण ही कायच देव होऊन जाते. जिथे देवच काय झाली तिथे शिल्लक काय राहिलं? भाऊनी सांगितलं मग शंकराची पूजा. आज शंकर हाय कोण? शंकरच तू आहे, तू शंकर आहेस, तूच तुझा देव आहे आणि तूच तुझा भक्त आहेस. देव आणि भक्त एकच आहे. देव म्हणून भक्ताची सेवा करतो, भक्त म्हणून देव स्वतःची सेवा करतो. म्हणून सद्गुरूची सेवा करण्यासाठी आज सद्गुरू जे आपल्याला ते तत्व सांगून जातात. वाजले किती पहिले बघा.
दहा कमी पन्नास झाले, पाच पन्नास.
पन्नास झाले ना, नाही तर परत म्हणा तो जास्त टाइम होतो.
दहा मिनिटं घ्या, दहा मिनिटं घ्या.
तर त्याच्यासाठी जे सद्गुरूने आपल्याला दिले, एकच नम्रतेची विनंती मी सर्वांना करेन की सद्गुरूंनी तुम्हाला मला दिले, बिहर राहू आत्मच जावं, पांडुरंगी प्रेम. तुम्ही काय करता काय नाही करत ह्याचा बघू नका. तुम्ही तुमच्या साधनेवर, तुम्ही तुमच्या सद्गुरूवर कितपत विश्वास करता, तुम्ही तुमच्या सद्गुरूवर कितपत जीव टाकता, ही महत्वाची गोष्ट आहे. कारण देव तुमच्याकडे दुसरीकडे कुठंच नाही, तर देव तुमचाच तुमच्याजवळ आहे. आणि सद्गुरू दुसरं दुसरं देव नाही, सद्गुरू शिवाय दुसराच देव नाही. तर तुम्हाला त्या साधनेवरती एक रूप जर राहायचं असेल, केवळ साधना, साधने तर सोपे नाम घे केवळ, त्यांनी अज्ञानाचे मूळ नसते. मूळ जर नासवायचं आहे ना मला, तर काय करायला पाहिजे? साधनाच केली पाहिजे. जर साधना नसेल तर किती परमार्थ केला तुम्ही, किती गाथा वाचा, किती काय भागवत वाचा, काही उपयोग होणार नाही. मग जन्म जर घ्यायचा आहे, घेतलाय तर कशासाठी घेतला? याच्यासाठी केला होता आठवण. जन्म घेतलाय तुम्ही देवाला कशासाठी? जन्म मी तुझी चरण सेवा साधवाय, देवा घेईन मी जन्म याच्यासाठी, देवा तुझी चरण सेवा साधवाय. जर मला देवाची चरण सेवा साधवायची तर मग मी मागे कशाला होतो? आज तुम्ही एवढा खर्च केला, आज तुम्ही एवढं व्यासपीठ केलंय, आज तुम्ही इथे बघतोय, मी बघतोय ना, तर तीन वर्षापासून मी बघतोय. कारण या ठिकाणी मी ज्यावेळेस येतो तर गावकरी कोणीच नसतं. मग आपण खर्च कोणासाठी करतो? काय आज जे आपण इथपर्यंत येतो, आज साधारण आम्ही रात्री दीडला निघालो, दीडला निघाल्यानंतर आम्हाला इथे यायला दीड वाजले. आज हे कशासाठी बघा, कारण कसं असतं, जेवढी गर्दी असेल ना तेवढा साधनाला गर्दी होतो. गर्दीच नसेल तर साधनाला गर्दी कसं होईल? कारण मनातून तो शब्द निघतो, तो साधक बसणाऱ्या बाबाचे नसतं, कारण इथं बसणारा फक्त निमित्तच असतो. त्याचं आरोग्य बोल म्हणजे आणि कोणा वेगळा धनी वेगळाच आहे. मला इथं बसायच्या आधीच फोन आला बाबांचा, मी आलो का? तर घाई कुणाला आहे? कार्यक्रम करणारा आहे का करून घेणारा आहे? ज्याला दिलं त्याला काही आहे, मग जिथे आहेत त्याला का काही नाही? आज एक तर तुम्ही पुष्कळ धावपळ केली, आता पण तुम्ही करताय, करणार आहात. पण ही विनंती एवढीच आहे की जसा संघ एकत्रित होतो, जशी शोभा वाढते, ती शोभा खूप गरजेची आहे. कारण साधना करण्यासाठी सुद्धा संघ अत्यंत गरजेचा आहे. जर संघ जर नसेल, कारण सांगितले संतांची संगती मनोमार्गे गती, जर मनाला उत्तम गती प्राप्ती करून घ्यायची जर असेल तर संतांची संगत करा, अशी प्राप्ती होतच नाही. तुम्ही कितीही एकांत बसा, कितीही एकांत साधना करा, होऊ शकत नाही.
कारण तो पण अनुभव घेतलेला आहे. साधकाला जर नुसतं साधनेला बसवलं, डोक्यावर आठवलं, त्याला विचारलं तुला माहित होतं का? माहित होतं. जर तुला माहित होतं तुझ्या डोक्यावर आठवलेला तर तू साधनेत कशी होईल? कारण काय सांगितलं साधनेत? देहाचा विसर पाहिजे म्हणतो काळजा हा जीव सुखरूप पाहिजे. देहाचा विसर पडला पाहिजे. मला देहाचा विसर पडतोय का? मी साधनेला बसतो, माझा एक पाय दुखतोय, हे दुखतंय, ते दुखतंय, अशा मी साधना होईल का? होणारच नाही. मग साधनेसाठी काय करावं लागेल? एकरूप व्हावं लागेल. आणि एकरूप जर झालं तर देव दुसरीकडे नाही, तुम्ही साक्षात देव. देव शोधायला गेलो आणि देव होऊन गेलो. कारण इथे बोलायला भरपूर वेळ नाहीये, बोलायला भरपूर काय आहे, मग कसं एक नियमाचं बंधन आहे, त्यामुळे आपल्या तेवढ्या तेवढ्या सेवा उरकून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची. त्यामुळे झालेली सेवा मी इथे थांबवतो आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायचे प्रयत्न करतो. कुंडली
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ.